नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिनांक तीस जुलै ते एकतीस जुलैचा महाराष्ट्र तसेच राज्याचा हवामानाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीस जुलै ते एकतीस जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज याबाबत माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक तीस जुलै रोजी महाराष्ट्रातील पुढील भागात दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, जसे की मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकलूज, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, सेलू, परळी, बीड, माजलगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून काही भागात वातावरण हे अंशतः ढगाळी राहणार आहे. पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, वाशिम, खामगाव, हिंगोली, यवतमाळ, उमरखेड, पुसद, पांढरकवडा या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त ओडिसा, पश्चिम बंगाल तसेच संपूर्ण पर्वती भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक एकतीस जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मध्यम ते हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नाशिक, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, सोलापूर, सातारा, सांगली, जळगाव, धुळे, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच अकोला, शेगाव, वाशिम आणि अमरावती या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तर पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा आणि आसपासच्या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता असून उर्वरित भागात पाऊसमान हे राहणार नाही. महाराष्ट्राव्यतिरिक्त पश्चिम बंगाल, दिल्लीसह संपूर्ण पर्वतीय राज्यात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता शेअर करा शेअर करा.
पोचण्यापर्यंत पोचण्याकरता धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
धन्यवाद शेतकरी बांधवांनो, यूट्यूब चाहत्यांनो चाहत्यांनो.
यूट्यूब यूट्यूब.